मुलांच्या शाळा चालू होणार होत्या तीस तारखेपासून, मी म्हणून मी अमरावतीला आधीच गेली. माझ्या आईची तब्येत खराब होती, माझ्या जाऊबाईची आई आहे त्यांची पण होती आणि माझे लहान दीर, चुलत दीर, त्यांचं म्हणजे तब्येत अचानक जास्त खराब झाली होती, तर त्यांना पण बघायला जायचं होतं. मी म्हटलं चला आपण जाऊन येऊ. यांचं जाऊ जमणं म्हणजे जाणं नव्हतं होत, कारण का यांना ऑफिसचे कामं आले होते वेळेवर, नाही तर ते पण येणार होते. तर त्याच्यामुळं मग ते इथेच होते. आणि जशी मी अमरावतीला पोचली ना आणि आईला भेटली, बस आईची भेट झाली आणि दुसरीकडे जाणार होती बडनेऱ्याला, तर मग यांचा फोन आला. मी यांना फोन केला, यांचा फोन मी पोचल्याबरोबर फोन केला का मी आता चालली बडनेराला. तर खूप रडायला लागले फोनवर आणि म्हणाले का मी कमरेपासून गेलो, मला आता म्हणजे खूप रडायला लागले फोनवर, एवढे रडायला लागले मग मी एकदम घाबरली. मग बरं झालं की मी माझ्या नणदकडे होती आणि माझं तर म्हणजे तेव्हा थोडंसं म्हणजे खूप घाबरून गेली होती मी. मी सांगितलं नाही तिथे कोणाला. माझी मोठी नणद होती, तर त्या म्हणे काही नाही होत, सगळे होते म्हणून थोडं मला बरं वाटलं. मी लगेच माझ्या बहिणीला पण बोलावून घेतलं, म्हणजे ती सगळ्यांना सांगेल घरी. म्हणजे आपण प्रत मी फोन पण नाही उचलले कोणाचे, प्रत्येकाशी आपण फोनवर नाही बोलू शकत. आणि मी सांगतो ना, हे दोन दिवस माझे इतके भारी गेले ना, सासूची इतकी आठवण आली मला ना, म्हणजे त्या याच्या आधी पण यांचं असंच झालं होतं, म्हणजे खूप मरता मरता वाचले ती. आणि आता ॲक्सिडेंट झाला तेव्हाही तसंच. मला म्हणजे असं इतकं आतमधून असं वाटत होतं का मला म्हणजे एकटं वाटल्यासारखं वाटत होतं. पण सगळ्यांचे फोन आले, आईचा फोन आला, आजही आईचा फोन आला का मी येते. मी म्हटलं तिला उशिरा ये तू, यांना घरी आणल्यावर ये, कारण का मला दोन दिवस खूप गरज होती, काल आणि आज गरज मला खूप होती. पण आईची पण तब्येत बरी नाही, आईला आताच हॉस्पिटलमधून आणलं, तिचा बी पी जास्त हाय होते आणि म्हणून म्हटलं तू येऊ नको. कसं आहे ना, तिची तब्येत खराब झाली तर मी यांना बघू का तिला बघू, म्हणून म्हटलं आईला तू थोडीशी उशिरा आहे, म्हणजे तिला हे बघितलं का अजून तिचं नको तब्येत खराब व्हायला. मोठ्या ताईची पण तब्येत खराब होती, त्याच्यामुळं मी म्हटलं येऊ नका कोणीच. लहान बहीणसुद्धा माझी यायला तयार झाली होती, तिच्या मुलाची शाळा सगळं होतं. मी म्हटलं बिलकुल येऊ नका कोणी, मी सांभाळते आणि याच्या आधी पण सांभाळलं आणि आताही सांभाळते, कारण का मी त्या कंडिशनमधून माझ्या आईने मला तेवढं स्टेबल केलं आहे की अशा कंडिशनमध्ये सुद्धा एकटीनं कसं सांभाळायचं तेवढं त्यांना थोडं काही काही गोष्टीचं वाटलं थोडंसं. मी म्हटलं त्यांना समजवलं की अशी वेळ येत असते आणि याच्यातून निघावं लागतं आणि बरंच काही शिकायलासुद्धा मिळतं आपल्याला, नाही का. तर तसंच काही हे झालं, त्यांना थोडं थोडं वाटते कधी कधी. आणि ते खूप हळवे आहे माझ्यापेक्षा, मी खूप स्ट्रॉंग आहे. माझ्या आईने मी सांगते ना, माझ्या याच कंडिशनला होती. माझ्या वडिलाला माझ्या आईने एक वर्ष घरात सांभाळलं सगळं. आमची तिघांचं त्यावेळेस ना डायपर होते ना त्यावेळेस कोणत्याच गोष्टी नव्हत्या, सगळं माझ्या आई स्वयंपाक करून सगळं एकटी करायची, आम्ही लहान होतो. तर तो प्रसंग मी माझ्या डोळ्यांनी बघितला आहे. आणि आपल्या नवऱ्याचं करायला आपल्याला कोणची शरम नसते आणि काहीच नाही वाटत, बरोबर माणूस स्ट्रॉंग बनतो, नाही का. फक्त एवढंच थोडंसं कधी कधी घाबरून जातं माणूस एकटं असलं म्हणजे.
पण माझा भाऊ इथे होता, चुलत भाऊ, त्यांनी यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. मी नसताना साडे अकरापर्यंत हॉस्पिटलमध्ये थांबला. आणि खरंच ना गावावरून यांचे मित्र, माझे भासरे सगळे भेटायला आले होते यांना काल. पूर्ण हॉस्पिटलमध्ये पूर्ण त्यांचे लहा लहानपणीचे मित्र गावातले. तर माणसानं ना एवढं जरी कमावलं ना तरी भरपूर झालं. आणि त्यांना अजून चांगलं वाटलं सगळे आले तर, कारण मित्रमंडळी भेटली, फोनवर बोललं का माणूस अर्धा तसाच फ्रेश होऊन जातो. आणि हळवे आहे थोडेसे, त्यांना घाबरते माझं काही झालं तर माझ्या मुलांचं कसं होईल, म्हणून ते फोनवर इतके रडत होते ना, खूप रडत होते. तर माझी ननदबाई काल यायला निघाली, त्यांना एकदम ताप आला. मी म्हटलं येऊ नका, ताप आला तर कसं राहते ना, त्यांना सर्दी खोकला ताप होता. आणि त्या जर इथे आल्या असत्या, गारवा खूप आहे हवेमध्ये नागपूरमध्ये पण सुद्धा, पावसा ओल्या झाल्या असत्या त्यासुद्धा बिमार, कारण का वातावरण असं आहे ना, बिमारीचंच वातावरण आहे सगळीकडे. म्हणून आपण घरात पेशंट आणि अजून पेशंट, मग त्याच्या म्हटलं त्यांना म्हटलं तुम्ही आराम करा, बरं वाटलं तर या. कारण का बहीण आहे, बहिणीचं मन मानत नसते. दोन्ही बहिणीचे फोन आले, यांच्याशी फोनवर बोलल्या, मन मानत नाही ना, बहीण आहे ना, आईच्या जागी असते ना. आणि मला माझ्या सासूची इतकी आठवण आली ना काल, कारण का नेहमी अशा अडचणीत त्या नेहमी ठामपणे उभ्या राहत होत्या आणि त्या खूप स्ट्रॉंग होत्या, म्हणजे त्यांच्यापासून खूप शिकण्यालायक आहे. आणि त्यांच्यामुळे मला आज ना माझ्या आईने मला खरंच माझ्या आईची मला आठवण आली. माझ्या वेळ वेळ म्हणजे माझ्यावर जेव्हा असा प्रसंग येतो ना कधी एकटं सगळं करण्याचा, तर मी माझ्या आईला डोळ्यासमोर उभं करते. आणि तिने कसं आम्हाला सांभाळून माझ्या बाबाला सांभाळलं. मला तरी म्हणजे नातेवाईक आहे, मला ब यांच्या बहिणी आहे, यांचे भाऊ आहे, माझ्या बहिणी आहे. माझ्या आईला कोणीच नव्हतं सपोर्ट त्या बाबतीत, फक्त माझे मामा होते. तर तरी तिने कधीच हारली नाही, ती सगळ्यांसमोर स्ट्रॉंगपणे उभी राहिली. तर माझ्या आईने मला हे शिकवलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं तिच्या एवढी तर स्ट्रॉंग नाही आहे, पण थोडं तरी स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करते. आणि हे जे रस्ते आता पावसाळ्यात बांधतात त्याच्यामुळं किती लोकांचे नुकसान होतात, किती लोकांना. सरकार तर आम्हाला गव्हर्नमेंट तर पैसे देणार नाही. आता रेती, रस्त्यावरच्या रेतीमुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला, ते जर गव्हर्नमेंट देत नाही, आम्हाला आमच्याच खिशातून करावं लागते. हॉस्पिटलमध्ये यंग वीस वीस पंचवीस वर्षाची मुलं हे फक्त रस्त्याच्या बांधकामामुळे तिथं ॲक्सिडेंटनी पडले होते. कोणाचा हात मोडला, कोणाचा पाय मोडला, कोणाची कंबर मोडली, कोणाचं तर आयुष्य त्याच्यात खराब होऊन जातं कायमचं, नाही का. त्याच्यामुळं ना गव्हर्नमेंटनंसुद्धा अशा या पावसाच्या टाईमला रस्त्याचे कामं थांबवा, एक तर नाहीतर काहीतरी सुविधा करावं तिथे, जेणेकरून असे ॲक्सिडेंट होणार नाही. आणि दरवर्षी होतात. काल पेपरमध्ये सुद्धा आलं की किती ॲक्सिडेंट तिथे होत आहे म्हणून. तर त्यांनीसुद्धा या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की सामान्य जनतेला त्यांच्या या कामाचा त्रास नको व्हायला म्हणून. आणि खरंच ना प्रसंग माणसाला सगळं काही शिकवतो आणि हे म प्रत्येकाच्या आयुष्यात येतात जातात आणि त्याच्यामुळे माणूस स्ट्रॉंगसुद्धा बनतो. मा माझ्याजवळ साकेत आहे, माझा पुतण्या, तो सुद्धा खूप करू लागतो. त्याच्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी जाणवत नाही. सगळे फ्रेंड सर्कल सगळे म्हणजे सांभाळणारे लोक आहे. आणि माणूस म्हणतो ना, माणसाला मेंटली जितकं माणूस स्ट्रॉंग राहतो ना तेवढा हे हे प्रसंग म्हणजे.
लवकर पार करतो नाही का. संध्याकाळी सहा वाजता त्यांचं ऑपरेशन आहे. डॉक्टरांनी संध्याकाळी सहा नंतर सांगितलं ऑपरेशन. आणि मी कोणालाच फोन नाही केले, त्याच्यामुळे म्हटलं चला आज एक ब्लॉग टाकून द्या, ज्यांना माहीत तरी पडेल काय झालं काय नाही. कारण का प्रत्येकाला सांगणं जमत नाही फोनवर, आणि तिथे दवाखान्यामध्ये फोनवर पण जास्त बोलणं जमत नाही, डॉक्टर कल्ला करतात सतत फोनवर नाही राहायचं म्हणून, आम्हाला राहू देत नाही आणि कल्ला जमत नाही, बाकीचे पेशंट असतात तिथे म्हणून. तर हॉस्पिटलमधून मी आली, आता सगळं घरातले कामं केले, त्यांचा डब्बा मी कबीरजवळ पाठवला. आता कबीर घरी येईन, आता मी हॉस्पिटलला जाईन. तर असं माझं रुटीन चालू आहे, दोन अडीच दिवस झाले आहे. आणि तुम्ही पण काळजी घ्या रस्त्याने, तुम्ही कितीही व्यव आणि हेल्मेट नक्की घाला. आज हेल्मेटमुळं त्यांचा मी असं म्हणतो की खूप मोठं संकट वाचलं, कारण का त्यांचं हेल्मेटनं खूप घासलेलं होतं. जर हेल्मेट नसतं डोक्याला, सक्ती आपल्या चांगल्यासाठीच करतात सरकार, तर आपण त्याचंसुद्धा काळजी घेतली पाहिजे. म्हणजे जेणेकरून अशा घटना घडल्या तरी आपल्या आपली सिक्युरिटी आपली फार महत्त्वाची आहे, ते नक्की करा. हेल्मेट घालून जा, जेणेकरून स्वतः तू म माणूस घरातला जर बिमार पडला ना, अख्खं घर बिमार पडल्यासारखं होतं. आणि आमची तर ते खूप हळवे आहे, त्यांना छोट्या छोट्या गोष्टी मनाला लवकर लागतात आणि आणि त्यांना असं बघून ना मलाच कसं तरी वाटते. म्हणून मी घरी त्यांच्याजवळ रात्रीची थांबली, म्हणजे माझे मन नाही मानत, ते नजरेसमोर असले आपल्या तर बरं राहतं. तर स्वतःची काळजी घ्या, असे प्रसंग होत राहतात. आणि आज ऑपरेशन आहे आणि तुमच्या त्यांना घरात बिलकुल गमत नाही, त्यांना घरात असं बसलं आराम आळस त्यांच्यामध्ये नाही, त्यांना घरात सतत काम पाहिजे. आताही फोनवर कामं चालूच होते त्यांचे. आता ऑपरेशन झाल्यानंतर थोडासा त्रास जो आता कमी असतो तो वाढतो, साहजिकच आहे. आता थोडंसं त्यांना इंजेक्शन वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं ते थोडा जाणवत नाही, पण ऑपरेशननंतर थोडा जाणवणार आहे. आणि सगळे फॅमिलीतले लोकं असले म्हणजे त्रास पण कमी होऊन जातो. आता उद्या परवापासून सगळे भेटायला येतात, त्याच्यामुळे माझा ब्लॉग पण नाही गेला. चला म्हटलं तुमच्याशी फे शेअर करावं, कारण का तुम्ही माझी फॅमिली आहे, प्रत्येक सुखदुःखात सपोर्ट असते आणि तुमची ब्लेसिंगची खूप गरज आहे. तर नक्की ते आणि पूर्वीसारखी मी पण तुमच्यासमोर प्रेझेंट झाली पाहिजे आणि ते पण पूर्वीसारखे झाले पाहिजे. बस स्वतःची काळजी घ्या, तब्येतीची तुम्ही घ्या आणि सगळ्यांची आजूबाजूच्यांची गाडी हळू चालवा. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.